51, 52, 55, 55, हा?
55, 54, ए अर्ध्या संदीपला घेऊ दे.
53, 54, 55, 60, 60, किती 60?
हे घेऊ दे रे, घेऊ दे, बारीक आहे.
60, 60, 61, 61, 61, 261, 261, 261.
61, ए अरे दे त्या संदीप, ए संदीप दे जोडदार दे. काय आहे संदीप? कर आपल्याला काय रे? बैगन बैगन
काय रे?
काय रे?
काय क्वालिटी इथे काय बागेची क्वालिटी.
मिरच्या राहिले हो. कैरीचा कधी पण चीक निघाला पाहिजे, चीक निघाला समजा कशी नाही. बोला, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये कैरी चांगली आहे. 51 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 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 रुपये. एनपी
मिरच्या बोला या.
ते झाले ना?
नाही यार,
बोला रे.
तीन वाला.
माल बघा रे, माल बघा. ज्वेलरी आहे.
मला 300 रुपये,
कधी बोलले कधी बोलले
51, 55, 60, 70, 71, 71, 400, 401, 401, 11, 411, 12.
400, 12,
मिरची बघा रे. 12, 15, 21, 21, 25, 30, 30, 30, 430, 430, 430, 430, 430, 430.
21, 30. वार टाकून घेतो आम्ही दादा. हा पुढच्या वेळेला क्लिअरिंग
100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201, 11, 11, 15, 21, 21, 21, 221, 221.
80, 200 वार आहे. 200 करा. 11. तुम्हाला दोघांना घ्यायची ना? या दोघांना.
पाय काढ ना मला. 80 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
त्यांचा काटा करून दे पहिले.
चला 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 दादा, चला
ए कृष्णा,
चला चवळे. 100 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 11 रुपये, 20 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70
200, 11, 51, 60.
हॅलो.
रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
हा रामा गेला का? हा तिथं काय बसला म्हणा, जा पुढं म्हणा. काम
बदामी आहे रे, बदामी आहे, बदामी,
काम आलं समीम. हा त्याला देवळात जाऊन म्हणा आला तर बस जाईल.
बदामी आहे.
हा मंडळ चला 71 रुपये.
71, 75, 80, 90, 100, 105.
करा करा मागे जा.
111 मंडवले.
121 रुपये, 121 रुपये, 121 रुपये. हे दोन एक एक आहे.
एक एक आहे.
बोला, 100, 150, 150, 200, 250, 250, 300, 300, 300, 300.
बोला बोला.
कैऱ्या कैऱ्या चला. सारखी चल. 51, 52, 55, 55,
55,
हो, मिरच्या कोण?
53, 54, 55,
54, ए अरे त्या संदीपला घेऊ दे.
हे घेऊ दे रे, घेऊ दे, बारीक आहे.
60, 60, किती 60? 60, 60, 61, 61, 61, 261, 261, 261.
61, ए अरे दे त्या संदीप, ए संदीप दे जोडदार दे. काय आहे संदीप तर आपल्याला काय रे? बैगन बैगन
काय रे?
काय रे?
क्वालिटी इथे काय बागेची क्वालिटी.
मिरच्या राहिले हो. कैरीचा कधी पण चीक निघाला पाहिजे. चीक निघाला समजायचा कच्ची नाही. बोला, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये कैरी चांगली आहे. 51 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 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 रुपये. एनपी
मिरच्या बोला या.
ते झालं ना
नाही यार.
रे.
तीनवाला.
माल बघा रे, माल बघा. ज्वेलरी आहे.
मला 300 रुपये.
51, 55, 60, 70, 71, 71, 400, 401, 401, 11, 411, 12.
400, 12,
मिरची बघा रे. 12, 15, 21, 21, 21, 30, 30, 30, 430, 430, 430, 430, 430, 430.
21, 30. वार टाकून घेतो आम्ही दादा.
पहिलाच तोडी.
हा ते पहिलाच थोडा आहे.
100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201, 11, 11, 15, 21,
पुढच्या वेळेला क्लिअरिंग बोला. 57, 80, 200. वार दोनच आहे. 200 करा 11.
हा
21, 21, 221, 221.
तुम्हाला दोघांना घ्यायची ना? या दोघांना.
हा हा तू निघाला. हा चालतो, निघालाय ना.
पाय काढ ना मला. 80 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
समीम, त्यांचा काटा करून दे पहिले.
चला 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 दादा, चला
ए कृष्णा,
चला चवळे. 100 रुपये, 300 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 11 रुपये, 20 रुपये, 21, 51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70
200, 11, 51, 60.
हॅलो.
रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
हा, रामा गेला का? हा, तिथं का आला बसला म्हणा.
बदामी आहे रे, बदामी आहे, बदामी.
काम आलं देवळात जाऊन
बदामी आहे.
हा मंडळ, चला 71 रुपये.
71, 75, 80, 90, 100, 105.
111 मंडळी.
बदामी आहे हो. 121 रुपये, 121 रुपये, 121 रुपये. हे दोन आहे का एक आहे?
एक एक आहे.
बोला, 100, 150, 150, 200, 250, 250, 300, 300, 300, 300.
बोला बोला.
कैऱ्या कैऱ्या, चला. सारखी
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.